shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 20 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेली आहेत नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नरक चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी यमराज आणि भगवान श्रीकृष्णांची पूजा केली जाते. तसेच दिवाळीचे पहिले स्नान हे नरक चतुर्दशीला केले जाते, याला अभ्यंग स्नान असे म्हटले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व आहे. अभ्यंग स्नान म्हणजे तेल उटणे किंवा अत्तर लावून स्नान करणे. हे नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून सूर्योदयापूर्वी हे स्नान केले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा एक राजा होता आणि त्याने स्त्रियांना बंदी करून आपल्या कैदीमध्ये ठेवले होते. त्याच्या वधानंतर कृष्णाने या स्त्रियांची सुटका केली होती. आणि जेव्हा श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला तेव्हा नरकासूर कृष्णाकडे एक वर मागितला की जो कोणी या दिवशी सकाळी मंगल स्नान करेल त्याला नरकाची बाधा होणार नाही. कृष्णाने त्याला वर दिला आणि म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी पवित्र आणि मंगल स्नान करण्याची प्रथा आहे आणि या स्नानाला दिवाळीचे पहिले स्नान म्हणून ओळखले जाते. नरक चतुर्दशीला स्नान केल्याने शरीर आणि आत्मा हे दोन्ही शुद्ध होतात. यंदा अमावस्या तिथी ही 2 दिवस असल्यामुळे आपल्याला नरक चतुर्दशी सोमवारी म्हणजेच 20 ऑक्टोबरला साजरी करायची आहे. पंचांगानुसार नरक चतुर्दशी तिथी 19 ऑक्टोबरला रविवारी दुपारी 1:51 सुरू होणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 3:44 समाप्त होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार 20 ऑक्टोबरला सोमवारी नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जाणार आहे. नरक चतुर्दशी ही दिवाळीच्या एक दिवस अगोदर येते, म्हणून या दिवसाला छोटी दिवाळी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी लोक अकाली मृत्यूपासून वाचवण्यासाठी यमराजाच्या नावाने दिवा लावतात. या दिवशी हनुमानांची पूजा करणे देखील खूप विशेष मानले जाते. धार्मिक दृष्टीने नरक चतुर्दशी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असते आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच काही जण अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकतात किंवा अंगाला तेल लावून हे स्नान जे आहे तर ते केले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्याने आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही शत्रुबाधा आपल्याला झालेली आहे, जी काही शत्रुपीडा आहे तर ती नष्ट होते.
माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्यावर धनवर्षाव करते. यामुळे आपली संपूर्ण गरिबी आणि दरिद्रता ही देखील नष्ट होते. या वस्तू जर आपण अंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आहेत जी नरक चतुर्दशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ही वस्तू घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. अभ्यंग स्नान हे फक्त वर्षातून एकदाच केले जाते, ते म्हणजे नरक चतुर्दशीला. अभ्यंग स्नान हे नेहमी करावे, परंतु सर्वांना ते शक्य होत नाही आणि म्हणून किमान दिवाळीच्या दिवशी नरक चतुर्दशीला हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीने करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे स्नान केल्याने वाईट शक्तीचा आपल्यावरती कोणताही परिणाम जो आहे तर तो होत नाही. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहेत, आपण जी काही वाईट कर्म केली आहेत, जी काही पापं केली आहेत तर ती संपूर्णपणे या स्नानाने नष्ट होतात. जर आपल्याला एखादी शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल, शत्रूचा आपल्याला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरातून हातातून निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नसेल तर ही एक वस्तू तुम्ही अवश्य अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि नरक चतुर्दशीला हे स्नान केल्याने सर्व वाईट शक्ती, वाईट कर्म, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट संकट, अडचणी सुरू आहेत तर त्यातून आपल्याला मुक्तता मिळत असते. आता हे स्नान आपल्याला पहाटे करायचं आहे. पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला हे स्नान करायचं आहे सूर्योदय होण्यापूर्वी. तर या दिवशीचा अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे 4:56 पासून ते 6:08 पर्यंत.
तर या वेळेमध्येच आपल्याला हे स्नान जे आहे तर ते करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि जर या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने भगवान श्रीकृष्णांची कृपा ही प्राप्त होते असे मानले जाते. आणि म्हणून हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. भगवंताचे आभार मानायचे आहे की त्याने आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढताना अगदी कडकडीत पाणी घेऊ नका, कोमट पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही या दिवशी अंगाला उटणं लावणार असेल तर ते अगोदर तुम्हाला सर्वप्रथम संपूर्ण अंगाला उटणं लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 हिरवी वेलची टाकायची आहेत. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि यासोबतच आपल्याला 1 चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे, कारण नरक चतुर्दशी ही सोमवारी आलेली आहे आणि या दिवशी अमावस्येचा प्रारंभसुद्धा होणार आहे. म्हणून या दिवशी सोमवती अमावस्यासुद्धा असणार आहेत. आणि म्हणून सोमवती अमावस्येला अंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून आपल्याला 1 चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. हे गाईचं दूध अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला मानसिक शांती मिळत असते. आपल्याकडे पैसा हा कायम टिकून राहतो. याशिवाय भगवान शंकराच्या कृपेने आपले सर्व आजार अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल जे आहे तर ते सुद्धा अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य जे आहे तर ते मिळत असते. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे गंगाजलची बॉटलसुद्धा अगदी 20 ते 25 रुपयांना मिळते. तिथून तुम्ही ती बॉटल आणू शकता आणि त्यातील थोडंसं गंगाजल हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर मग तुम्ही थोडंसं गुलाबजल जे आहे तर ते सुद्धा टाकू शकता. आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना आपल्याला डोक्यावरून स्नान करायचं आहे. स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे आहेत, कारण मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी आहे, तर या दिवशी स्त्रियांनी केस धुवू नये, म्हणून आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी केस जे आहे तर ते धुवून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती करायची आहे, जी आपण फक्त नरक चतुर्दशीलाच करत असतो.
तर आपल्याला जे कारिटं फळ असतं हे एक जंगली फळ आहेत आणि हे तुम्हाला नरक चतुर्दशीच्या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये बघायला मिळेल. तर हे फळ तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवायचं आहे आणि हे जे फळ आहे तर हे आपल्याला आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने दाबायचं आहे, ते फोडायचं आहे. फोडल्यानंतर त्याचा थोडासा रस जो आहे तर तो तुमच्या जिभेला लावायचा आहे आणि त्या फळामध्ये बिया असतात तर त्यातील 2 बिया या तुम्हाला तुमच्या डोक्याला लावायच्या आहेत आणि यानंतर हे फळ उचलून तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या काही वस्तू आहेत तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे आणि हे जे कारिटं फळ आहे तर ते सुद्धा आपल्याला फोडायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण डाव्या पायाच्या अंगठ्याने हे कारिटंच फळ जर फोडलं तर आपल्यापासून सर्व नकारात्मकता जी आहे, जी काही वाईट शक्ती आहे तर ती दूर राहत असते. तसेच आपल्या आयुष्यामध्ये जे काही शत्रू आहेत, शत्रूंचा त्रास आहे तर तो सुद्धा दूर होत असतो आणि म्हणून तुम्हाला हे जे फळ आहे तर हे फोडायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला यमदीपदान सुद्धा करायचं आहे. यमदीपदान केल्याने आपल्या कुटुंबावर वाईट संकट, विघ्न, अकाली मृत्यूचे संकट जे आहे तर ते येत नाही. म्हणून आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तुम्ही एक कणकेचा दिवा बनवायचा आहे, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत, प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचा आहे, तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत हा दिवा जळत राहील तोपर्यंत जळू द्यायचा आहे. दिवा शांत झाल्यानंतर न तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. परंतु असं यमदीपदान जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी स्नानाला आणि दीपदानाला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणून हे दोन्ही उपाय तुम्हाला न चुकता करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.